नमस्कार मंडळी, मी आली आहे Chhatrapati Shivaji Maharaj international airport, Mumbai. तर चला आज आपण जाणार आहोत, एक प्रवास करणार आहोत आणि प्रवास माझा तुम्ही सोबत राहा, म्हणजे कुठे चाललो, माझ्याबरोबर कोण कोण आहे हे तुम्हाला सर्व समजेल. छोटी ट्रिप चालली आहे आणि त्या ट्रिपमधून चाललं आहे. आणि हा माझा नंडेचा मुलगा आला आहे आम्हाला खास सोडायला आणि तन्वी, चिराग हाय, तन्वी
आम्हाला टाकून चाललंय.
हा तुम्हाला सांगितलं चला म्हणून.
प्रवास आमचा मध्ये इकडेच राहतो.
आता या इकडे फोटो काढतो.
जा.
तू विंडो सीटला आहे, तुझ्या बाजूला तो आहे. तू एट एट फॉक तू पुढे सगळं.
मी पण तुमच्या जवळ झाली ना, मग मला बसवा विंडो.
हा. आणि ही अश्विनी मामी 6 ही आहे, म्हणजे मधली आहे.
<laughs>
नाही.
नाही ना.
हा, तुम्ही या बॅगेत, या बॅगेत सोडा हात पण येईल.
हे बॅग नाही तुझ्याकडेच आहे.
पण एक तासात काय खायचंय, ते बाहेर बघण्यातच मजा असते.
म्हणजे काही पाणी वगैरे
अगं अगं काय नाही, नंतर मग वेटिंगसाठी ते घिरट्या.
काय इथे आमची सर्व तिकीटं चेक करायला लावलेत. इथे बोर्डिंग पास म्हणजे मध्ये एंट्री करण्यासाठी आता आपले आधार कार्ड वगैरे पूर्ण हे चेक करतात. ओरिजिनल लागतात. आम्ही झेरॉक्स पण चालतात, बॅग पण चेक करतात. अशा पद्धतीने आमच्या बॅग आता पास होत आहेत.
आमच्या बॅग चाललेल्या आहेत.
आम्हाला बोर्डिंग पास मिळालेले आहेत. आता आमची प्लेनमध्ये जाण्याची एंट्री आम्हाला मिळालेली आहे. सो आपण भेटूया प्लेनमध्ये.
दाखव ना.
कोणाला?
ते विचारतात आपलं कुठलं चॅनल आहे म्हणून. सर्च करायला लावलंय. तुमचं नाव? मेनाज. स्माईल खूप छान आहे.
We have another channel also. That name is what? त्याचं नाव Tips for Life.
Tips for life Ashwini Patil.
Yes.
दुसरा channel.
And another one is for it's like an hair care and beauty care.
Thank you so much.
Yeah, welcome.
Have a nice flight.
Yeah, thank you, ma'am.
Thank you.
Bye.
बरेच जण सर्वजण वॉशरूमसाठी आहेत. हे पूर्ण वॉशरूम आहेत. आणि कल्पिता, अश्विनी, तर काय झालं, दाखवायलाच पाहिजे ना सर्व. पूर्वा, रसिका, आता माझ्यासोबत कोण कोण आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना नंतर ओळख करून देणार आहे. आमचे बोर्डिंग पास क्लिअर झाले आहेत आणि 22 आमचा गेट नंबर आहे. तर आता आम्ही थोड्या वेळाने जातोय. तिथपर्यंत असे शॉप आहेत छोटे छोटे, पर्सचे आहेत, खाऊ आहेत, ते सगळे बघू. आणि हे पूर्ण काउंटर आहेत ह्या साईडला सर्व.
हे पूर्ण ग्राउंड फ्लोअर आहे आणि आपल्याला आता फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे.
फर्स्ट फ्लोअरला जायचं.
तर जे पण कोणी येईल त्यांना हे काय टीप असू शकते की 22 गेट नंबर आला तर आपल्याला फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे.
काय झालं? हा,
चल चल, आपण बात करू चल तिला, आपण पण बात करू तिला.
गो जा जा.
शंकराची पिंड बनवलंय, खूप सुंदर आहे ना.
सगळं संगमरवरी दगड आहेत आणि त्याच्यापासून बनवलंय. खूप मस्त वाटतं ना. फास्ट.
आपण फूड घेतलं तर कसं होतं आई?
खूप सुंदर.
पण महाग आहे ना?
पण कॉस्टली आहे तेवढं तर असणारच ना, एअरपोर्ट आहे त्यामुळे कॉस्टली असणार सर्व.
असणारच, एअरपोर्ट आहे.
आज मी ना तुम्हाला फक्त आजच्या व्हिडिओमध्ये सगळा एअरपोर्ट दाखवते, पूर्ण एअरपोर्ट दाखवते. आणि त्याच्यानंतर जे कोणी माझ्या सोबत आहेत म्हणजे फॅमिली मेंबर, ते मी सगळ्यांची ओळख नंतर तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि आज जी आमची पिकनिक चालली आहे ती माझ्या मिस्टरांचा फॅमिली म्हणजे बालपणापासून मित्र आहेत, जवळजवळ 5 जण आहेत आणि 5 मित्र आहेत, त्यांची फॅमिली आहे. आणि दरवर्षी आम्ही कुठे ना कुठे फिरायला जातो. आणि कधीपासून इच्छा होती की चला आपण एकदा तरी विमानाने प्रवास करावा, तर म्हटलं छोटासा एक ट्रिप आहे. आणि ह्याच्या अगोदर भरपूर आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर असे म्हणजे 2-2 3-3 दिवस ट्रेनचा सुद्धा प्रवास केला आहे आणि भरपूर काही बघितलेलं आहे. तर आता तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सरप्राईज देणार की कुठे आलेत म्हणून. अच्छा, उलटा करायचा आहे. बारकोड चेक केला. आता इथे सर्व बॅग चेक करायला आहेत, चेक करून त्या पुढे जातील. म्हणजे चेक काउंटर आहे. पर्स सगळ्या. आता आमच्या सर्व बॅग चेक झालेल्या आहेत. बराच वेळ गेला चेक करण्यासाठी, कारण एकूण एक वस्तू पर्समध्ये काढताना आणि पूर्ण चेक करतात ते. आता इथे छोटे छोटे सगळे शॉप आहेत,
20, अरे 23 आहे हा इकडे.
सर्व ठिकाणी सीट्स आहेत म्हणजे आपल्याला आराम करण्यासाठी. कारण आता आमचं प्लेन आहे ना ते जवळजवळ किती किती वाजता आहे ना, जवळजवळ 4:50 आहे पहाटेचं.
4:50 सकाळी,
आणि आता रात्रीचे वाजले आहेत, किती वाजले का,
अर्ली मॉर्निंग 2:30.
2:30. म्हणजे आम्हाला भरपूर वेळ आहे. तिथपर्यंत तुम्हाला मी सगळ्या इथलं बॅकग्राऊंड दाखवते. ट्रेन दिसतं तुम्हाला इथून.
आणि हे
हां,
आम्हाला उद्या एका ठिकाणी नेऊन ठेवणार आहे.
एका ठिकाणी नेऊन दाखवायला का सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
ते तर वरतूनच पकड त्याला
आता आमच्या पोरी बनवल्यात रील, त्याची प्रॅक्टिस चालू आहे.
सगळे आराम करतायत. आम्ही चाललोय छोट्याशा ट्रिपला आणि आतापर्यंत भरपूर आम्ही ट्रिप केल्या आहेत. म्हणजे माझ्या मिस्टरांचा ग्रुप आहे, जवळजवळ आम्ही 5 फॅमिली आहोत आणि लहानपणापासून जवळजवळ बालवाडीपासून ते कॉलेजपर्यंत सगळे हे एकत्र आहेत. आणि मिस्टरांचा ग्रुप आहे हा शाळेपासूनचा आणि आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो आहे. जवळजवळ आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर ट्रिप झाले. जवळजवळ 2 दिवसाचा ट्रेनचा प्रवास आहे, 1 दिवसाचा प्रवास असा करून आम्ही 8-8 दिवसात 10-10 दिवसाचा आम्ही अशी ट्रिप केली आहे. आता मी या ग्रुपमध्ये कोण कोण ह्यांची सर्वांची ओळख करून देते आणि ते स्वतःच त्यांची नावं सांगतील.
वीरेंद्र राऊत.
कल्पिता राऊत.
ह्यांच्या 2 मुली आहेत आणि पूर्वाची सांगायचं म्हटलं ना तर जवळजवळ पूर्वा 6 महिन्याची असतापासून आम्ही ट्रिप करतोय.
पूर्वा राऊत.
आणि त्यानंतर एक इलिशा आहे, ते आता ह्यावेळेस आमच्याबरोबर जॉईन नाही झाले, तर ती ह्या दोघी 6 महिन्याच्या असतापासून आम्ही यांना फिरवतोय.
रसिका.
म्हणजे ह्या दोघांची ह्या 2 मुली आहेत.
रसिका.
रसिकाचा आवाज आहे ना तो खूप लहान आहे.
माधवी.
किरण.
हे माधवी आणि किरणचा मुलगा स्वरल, आणि ह्यांना तुम्ही ओळखत असतील बरेच जण.
याला
<laughs> आणि ह्याला सुद्धा ओळखत असेल माझा मुलगा.
मला येता का?
आणि शूट करते माझी मुलगी. आता अश्विनी पासून, अश्विनी,
अश्विनी.
फक्त अश्विनी,
राजू.
राजू.
वाडवळ
वाडवळ कट्टा.
कट्ट्याचे मालक,
मालक.
ऑलरेडी ह्यांचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनलवर आणि ह्यांचं मोठा स्टॉल आहे जेवणाचं.
वेदांत.
राजू, काय सांगशील त्याच्याबद्दल तू? आपली यूट्यूबवर फॅमिली आहे, त्यांना काहीतरी थोडक्यात माहिती द्या.
सांगतो मी.
आपल्याला 2 तास आहेत तर थोडीफार काहीतरी माहिती दिली तर अतिउत्तम.
म्हणजे वाडवळ कट्ट्याचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्याकडे कोणी पण जेवायला आल्यानंतर तो परत परत आपल्याकडेच जेवायला येणार आणि तो थांबणार माझ्यासाठी की काहीतरी दोन गोष्टी याला सांगू आपण की जेवण कसं आहे, काय आहे. म्हणजे हे आपलं हे आहे. म्हणजे आपल्याकडे जो माणूस जेवून गेला ना तो परत कुठे दुसऱ्या ठिकाणी जाणार नाही.
जाणार नाही, चव, जिभेची चव त्याचं विसरू शकत नाही.
हां हां. आणि आपल्याकडे जर एकदम बेस्ट सांगितलं ना चांगलं, तर सुकं चिकन म्हणजे ड्राय चिकन, ते आपलं सुकं चिकन आता
खूप सुंदर असतं. ह्या दोघांचा मुलगा वेदांत, त्याचा खास झालंय.
ज्युनियर मालक वाडवळ कट्ट्याचा, जो की त्याचा खादाडकाम चालू आहे.
<laughs> अरे नाव तरी सांग, वरती तरी बघ.
सांगितलं सांगितलं.
कुठे सांगितलं?
वेदन वरती बघून नाव सांग.
वेदांत काय करतोस तू?
पोरी बघ.
आम्ही ट्रिपला येण्याच्या अगोदर याची एक्झाम होती आणि 1 तारखेला पेपर संपणार होता, बरोबर ना?
वेदांतची हा,
बरोबर.
आणि
माझी एक्झाम पोस्टपोन झाली, त्याच्यामुळे प्लॅन कॅन्सल होणार होता.
प्लॅनिंग आमचं रद्द होणार होतं जायचं. हा,
माझी एक्झाम पोस्टपोन झाली,
मग आता आपण प्लॅन
कॉलेजचे धन्यवाद त्याचे.
<laughs> आणि इंजिनियरची थर्ड की Last year?
Last year. Last year.
last year चालू आहे.
Mechanical की कॉम्प्युटर?
इलेक्ट्रॉनिक्स.
पूर्वा काय करते तू ते सांग.
मनीष जैन
पूर्वा बॅब करते, लास्ट इयरला आहे. रसिका जॉब करते, तिचं ऑलरेडी MCom झालेलं आहे. आणि सोरल काय करतो इंजिनियरचं?
मी डिप्लोमा लास्ट इयर आहे,
कशात न करतोय?
मेकॅनिकल.
हा आमचा ग्रुप आहे, माझ्या मिस्टरांचा ग्रुप.
त्याची ओळख राहिली.
आता तुम्हाला कसं वाटतं तुम्ही सांगा, तुमच्या मिस्टरांच्या एअरपोर्टवर आमचा फुल टाइमपास चाललेला आहे आणि सगळ्यांची ओळख तर झालेली आहे.
हा.
तर आता माझ्या मिस्टरांकडून तुम्ही ऐकतील की ही जवळजवळ 5 फॅमिली मेंबर आहेत आमचे आणि ह्यांचे खास मित्र आहेत. तुम्हाला मित्रांबद्दल काय सांगायचं असेल तर सांगा.
आम्ही हे आमचा ग्रुप म्हणजे 1982 पासून आम्ही असे फिरायला जातो आणि त्यावेळी आमच्याकडे भरपूर जण होते, पण आता आम्ही 5च जण असे आहेत. मी, किरण, वीरू, राजू आणि निलेश. पण निलेशला त्याच्या मिसेसला सुट्टी नसल्यामुळे तो येऊ शकला नाही. आणि आम्ही असे कुठे जायचं असलं तरी आम्ही 5 जण, 5 फॅमिली आणि 5 मित्र नेहमी एकत्र जात असतो.
आता मी तुम्हाला सर्व फॅमिलीची ओळख तर करून दिली आहे. आता आपला बाकीचा जो प्रवास आहे तो आपण मी तुम्हाला दाखवणार आहे.
अश्विनी घरात.
त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत राहा, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. आणि हा आमच्या जवळजवळ आता बऱ्याच वर्षानंतर आमचा हा प्लॅनिंग झाला आणि आम्हाला कधीपासून असं विमानाचा प्रवास करायचा होता आणि तो आमचा माझ्या बरोबर ना खूप वर्षांनी झाला असेल ना.
आता तो योग आला. आम्ही जाऊन आलो, तुमची फॅमिली जायची होती.
आणि तो हा येस, ही जाऊन आली आहे आणि आम्ही बरेच जण गेलो होतो आणि हा योग आज आलेला आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर वर्षातनं आमच्याकडे 2 वेळा आपले प्रोग्राम असतात, एक 15 ऑगस्टला आणि 31. आम्ही त्या 2 दिवशी आम्ही आवर्जून सगळेजण भेटतो. पाचही फॅमिली आम्ही असतो, कोणी मित्र नुसते नसतात. आम्हाला सगळ्यांना म्हणजे मुलं बिलं घेऊनच आम्ही कुठलाही प्रोग्राम करत असतो. तर आता बाकीचा व्हिडिओ बघण्यासाठी सोबत राहा.
अर्ली मॉर्निंग फ्लाईट असल्याची ही परिस्थिती बघा. परिस्थिती बिकट आहे.
वाजले जवळजवळ 3:50 आणि आमचं प्लेनचं टायमिंग आहे 4:50चं. पूर्ण रात्रभर जागरण. आम्ही घरनं निघालो आहे 10ची ट्रेन पकडून. आता आम्ही पुन्हा 1 तास अगोदरमध्ये जातो आहे. भरपूर चेकिंग आहे, सगळ्या ठिकाणी व्यवस्थित चेकिंग केलं जातं.
आता आम्हाला गेट नंबर 22 म्हणून जायचं आहे.
Time. We request all customers, including groups, to individually present their boarding passes for scanning. We will start with customers on wheelchair, those requiring special assistance and traveling with infant. For timely departure, please keep your bag under your seat in front of you for easy access throughout the flight. Customers in row 1 and the emergency escape rows are required to store their baggage in the overhead bins. My name is Shweta and I'm available for any assistance. Thank you for choosing us to fly.
आता आमची इथून एंट्री होते प्लेनमध्ये जाण्यासाठी. ते फोटोशूट चालू आहे. फायनली आम्ही आता प्लेनमध्ये चढतोय, आता बसणार सीटवर. हाय, आमची एंट्री झालेली आहे. हे मी किट्टू बसली बा, तिला मिळाली आहे.
एक मिनिट, चला. माझं तिकडेच आहे. एक मिनिट अश्विनी, मी जाते.
18 ना?
पुढे तुझं.
चल पुढे गेलो.
कृपया ध्यान दीजिए, सभी यात्रियों से निवेदन है कि वे तुरंत अपने निर्धारित स्थान पर बैठ जाएं। अपने साथ लाया गया छोटा सामान अपने आगे लगी कुर्सी के नीचे।
काय? हाय, आता आम्ही सीटवर बसलेलो आहे आणि मला विंडो सीट मिळाली. माझ्या बाजूला मिस्टर आहेत, बाकी सगळेजण आम्ही बसलेत. आता प्लेन उडण्याची वाट बघतोय.
Window shades. Straighten your seat back, close your tray table and fasten your seat belt. The cabin lights will be dimmed for takeoff and landing.
हजारों फीट की ऊंचाई पर उड़ान भरेंगे। रितिका, रुचिका, साक्षी और मैं किरण आज के मुख्य कर्मी दल हम हिंदी और अंग्रेजी बोल सकते हैं। हम में से एक पहाड़ी भी बोल सकती है। हम आपकी सुरक्षा से लेकर फर्स्ट एड तक विमान पर आपकी देखभाल करेंगे।
दौरान कुर्सी की पेटी बांधे रखें। कैबिन में हवा का दबाव कम होने पर ऑक्सीजन मास्क आपकी कुर्सी के ऊपर लगे पैनल से अपने आप नीचे आ जाएंगे। आप अपनी कुर्सी पर बैठे रहें और ऑक्सीजन का प्रवाह शुरू करने के लिए ऐसे अपनी ओर खींचें और नाक और मुंह ढककर सांस लेते रहें। दूसरों की सहायता करने से पहले अपना मास्क सही तरीके से पहनें। इस विमान में 8 आपातकालीन द्वार हैं, 2 सामने, 2 पीछे और 4 विंग्स के ऊपर। फर्श पर लगी प्रकाशमान पट्टियां आपको निकटतम निकास तक पहुंचने में सहायता करेंगी। इलेक्ट्रॉनिक उपकरणों का उपयोग केवल फ्लाइट मोड में किया जा सकता है. Remember to keep your seat belt fastened at all times. In the event of a decrease in cabin pressure, oxygen masks will fall automatically from the panel above. Pull a mask down sharply to initiate the oxygen flow. Cover your nose and mouth and breathe normally. Ensure your mask is secured with you to the closest exit. For takeoff and landing, personal electronic devices must be only used in flight mode. Please store devices for takeoff and landing. Smoking, vaping, and consumption of alcohol brought with you are prohibited. All lavatories are equipped with smoke detectors. Use slides or slide rafts may be deployed. Please read our safety instruction card for instructions on how to use the raft. आपातकालीन स्थिति में अगर विमान को पानी पर उतरना पड़े तो सीट के नीचे अधिक फुलाने के लिए इन लाल नलियों या नली से हवा भरें। ध्यान रखें कि द्वार के बाहर निकलने से बिल्कुल पहले आप रक्षा जैकेट में हवा भर लें। यदि आप ओवर विंग द्वार से बाहर निकल रहे हैं तो रक्षा जैकेट में हवा बाहर निकलने के बाद ही भरें।
भरपूर आहे ते एकदम ना. यार, घेतलं, योगदान घेतलेलं आहे मनाने. एवढा एरिया मोठा आहे बाबा, बाबा बाबा, जबरदस्त आहे ना. केवढ्या एकरमध्ये असं मला वाटतं ही जागा सगळी जवळजवळ. काय ओ जबरदस्त. आता बघा, आता खाली बघायचं बरं. वाव, मस्त एकदम भारी. बघा आपलं मुंबई वरून सर्व मुंबई बघायला मिळेल तुम्हाला आता. जबरदस्त आपलं मुंबई.
ते कसं आहे ॲक्च्युली आमचं रात्रीचं होतं ना प्लेन, नाही तर दिवसा असं आणखी मजा आली असती बघायला. रात्री म्हणजे पहाटेचं बरोबर 4:50चं टायमिंग होतं आणि आत्ता वाजलेले आहे 4:48. फायनली आम्ही आमच्या ठिकाणी आता पोचणार आहोत. आता विमान आमचं खाली उतरते. खूप अंधार असल्यामुळे काय दिसलं नाही.
खाली
हो, एकदम खाली आलंय.
काय आवाज आहे?
फास्ट आलं लागलं.
में रह ना जाए। सीट बेल्ट का संकेत बंद होने तक कृपया आप अपनी कुर्सी की पेटी बांधे रखें।
आता एक कॉम्प्लिमेंट
हाय, कसं वाटलं? मस्त. रसिका, कसं वाटलं? भारी अनुभव, भारी.
मला वाटलं माझ्याच आहे.
अश्विनी, काय झालं, घाबरली होतीस ना?
बोरिवली पालघर, बोरिवली पालघर प्रवास 40 मिनिटाचा.
<laughs>
चला.
चला, आम्ही फायनली आमच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आता कुठे पोहोचले ते आम्ही बाहेर निघाल्यावर तुम्हाला मी सरप्राईज देते.
एवढीच असतात बरोबर उतरलं कोकणात. परत किती वाजता निघणार? चला.
बस भरली कोणणार, बस भरली कोणणार.
ते लोक आले नसतील अजून. अरे आम्ही असेच फोटो काढत राहिले आणि बॅगा आमच्या गोल गोल फिरतात आणि सगळ्या शेवटी आम्ही आले.
आली आली, एक आले आपल्या तेव्हा आल्या. आणि आम्ही आलोय आता फायनली. बघू शकता तुम्ही कुठे आलेत ते. Welcome to Goa.
काढली ना.
काढली, चला.
यायला आता थोडं उजाडलं असतं तेव्हा उतरलं असतं तरी चाललं असतं.
हो ना, तेच तर. आम्ही पोचलोय फायनली गोव्यामध्ये. जवळजवळ गोवामध्ये आम्ही 4 दिवस आहोत, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. आता आम्ही रूमवर जातो आणि नाही, आता आम्ही जस्ट बस करणार आहोत आणि नंतर गोवामध्ये पोचल्यानंतर रूम, आणि रूममध्ये गेल्यानंतर बाकीचं आम्ही शूट करू. बऱ्यापैकी इथे पडतोय पाऊस, खूप नाही आहे पण थोडासा पडतोय. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते आणि नंतर गोव्यामध्ये जे काय असेल बाकीचे व्हिडिओ आपण बनवूया. आज खाली फक्त एअरपोर्टमधला आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि माझ्याबरोबर कोण कोण आहे त्यांची मी ओळख करून दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास भरपूर शेअर करा मित्र मैत्रीण नातेवाईकामध्ये, म्हणजे त्यांना गोवामध्ये सगळी माहितीसुद्धा मिळेल, एअरपोर्टची माहिती मिळेल आणि लाईक देखील करा. धन्यवाद.